नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी आपल्याला बघा माता लक्ष्मीचा जन्म झालेला होता, जे की बघा समुद्र मंथनातून जे काही निघालं होतं तर त्यापैकीच एक माता लक्ष्मीसुद्धा त्या समुद्र मंथनातून निघाल्या होत्या. तर बघा, ह्याच दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला होता आणि म्हणून आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करत असतो किंवा अगदीच की या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. पण याचबरोबर आपल्याला बघा कोजागिरी पौर्णिमा हा खरंच खूप महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर तुम्हाला या दिवशी बघा तुमच्या घरात जर काही गोष्टी लक्ष्मी प्राप्तीच्या नसतील तर तुम्हाला ते नक्कीच घ्यायला हवेत. कारण की बघा, जेव्हा आपल्या घरात माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली जाते तर त्या घरात माता लक्ष्मी ही चिरकाल टिकून राहते. बघा, आपण जर प्रत्येकजण म्हणतो की माता लक्ष्मी एवढी चंचल आहे की आत्ता आहे तर उद्या नाही असं होतं. त्यामुळे जर भगवान विष्णूंची ज्या घरात सेवा होते तर ती माता लक्ष्मीला खरंच प्रिय असते. त्यामुळे नक्कीच की आपल्याला या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी आहेत तर त्या घरात आणायच्या आहेत की जेणेकरून माता लक्ष्मीचा भगवान विष्णूंचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहील. तर बघा, भगवान विष्णू हे जगाचे पालन करते आहेत, तर माता लक्ष्मी ही ज्या घरात असते तर त्या घराचं खरंच भाग्य बदलायला वेळ लागत नाही. आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा पूजासुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे उद्याचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. आणि बघा, याच दिवशी जर लक्ष्मी प्राप्तीसाठी जर आपण काही गोष्टी आपल्या घरात आणत असेल तर नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं सुद्धा फळ नक्कीच मिळणार आहे. तर बघा, उद्या कोजागिरी पौर्णिमेची आपण म्हणजे नाही का कोजागिरी पौर्णिमेला आपण जे काही भगवान इंद्र, चंद्र, कुबेर, माता लक्ष्मी यांची पूजा करणार आहोतच, पण त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टीसुद्धा लागणार आहेत. बघा, आता लवकरच की नवरात्री झाल्यानंतर ना लगेच सर्वांनाच दिवाळीचे वेध लागले जातात. तर बघा, त्याच आधी जी कोजागिरी पौर्णिमा आहे ती माता लक्ष्मीचा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी घरात आणणं गरजेचं आहे आणि ह्याच गोष्टी आपल्याला लक्ष्मीपूजनला सुद्धा लागणार आहेत. ज्यांच्या घरात आहेत त्यांनी काहीच गरज नाही आहे आणण्याची, पण ज्यांच्या घरात नाही आहे आणि खरंच जे धार्मिक वृत्तीचे लोक आहेत की बघा त्यांना देवपूजा किंवा अगदीच की देवाचे जे काही कार्य करायला, सेवा करायला आवडतात त्यांनीच ह्या गोष्टी आणल्या पाहिजेत मी तर म्हणेल. कारण कसं होतं ना, आपण भावनेच्या भरात जे काही गोष्टी असतात कोणी सांगतंय म्हणून आणून ठेवतो आणि त्यानंतर आपण त्याकडे बघतसुद्धा नाही किंवा सेवासुद्धा होत नाही. तर असं काही करू नका. जर तुमच्याकडून खरंच मनापासून सेवा होणार असतील तरच ह्या गोष्टी आणण्याला तेवढं महत्त्व आहे. तर आपल्याला या दिवशी बघा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जो भगवान विष्णू आणि त्याबरोबर भगवान विष्णूंचे पाय चेपत असताना माता लक्ष्मीचा जो फोटो आहे तर तो आपल्याला घरी आणायचा आहे. बघा मी तर स्क्रीनवरती सुद्धा देईल, ॲक्च्युली माझ्याकडं आहे पण तो मी व्हिडिओ बनवताना काढलेला नाही आहे, त्यासाठी मी इथं फोटो तुम्हाला दाखवेल. तो फोटो अगदीच की 36 रुपयाला अगदी छोटासा फोटो आहे, तो तुम्हाला बघा उद्यासुद्धा लागणार आहे आणि लक्ष्मीपूजनला सुद्धा लागणार आहे. असं म्हणतात की माता लक्ष्मीचा फोटो प्रत्येकाच्या घरात असतो किंवा मूर्ती असते, पण त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या फोटोबरोबर भगवान विष्णूंचा सुद्धा फोटो आपल्या घरात असणं आणि त्यांची पूजा होणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही हा फोटोसुद्धा अगदी 36 रुपयाला भेटतो हा फोटो आपल्या केंद्रातसुद्धा भेटतो किंवा अगदीच धार्मिक दुकानातसुद्धा तुम्हाला जवळपास भेटला तरी तिथूनसुद्धा तुम्ही आणू शकता. तर तो फोटो आपल्याला उद्याच्या दिवशी आणायचा आहे. बघा उद्या माता लक्ष्मीचा जन्म झाला म्हणजेच जन्मदिवस म्हणून आपण साजरे करत असतो, सेलिब्रेट करत असतो आणि त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या जर ह्या गोष्टी घरात आणत असाल तर खरंच खूप म्हणजे खूप भाग्य बदलायला तुमचा वेळ लागणार नाही, एवढ्या ह्या गोष्टी प्रभावी आहेत. त्यानंतर ना बघा की ह्या गोष्टी आणि असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की माता लक्ष्मी जेव्हा भगवान विष्णूंचं पाय चेपत असते तर तिथून ती कधीही म्हणजे असा फोटो आपल्या घरात जर आपण पूजत असो किंवा अगदीच जरी तुमच्या घरात जागा नसेल, ज्या त्या पूजेच्या टायमिंगला तुम्ही तो फोटो काढला आणि त्यानंतर विधिवत पूजा करून झाल्यानंतर उत्तरपूजा झाल्यानंतर तो ठेवून दिला आणि नंतर पूजेसाठी काढला तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. पण हा असा फोटो आपल्या घरात असावा. आणि असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे शास्त्रात की बघा भगवान विष्णूं बरोबर जेव्हा माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपत असते तर तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाय म्हणजेच घराच्या बाहेर पडत नाही, तर तिथे चिरकाल लक्ष्मी टिकत असते असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे हा फोटो तुमच्या घरात असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर येतं की तुम्ही या दिवशी कमलगट्ट्याची माळ मग 27 मण्यांची असू देत किंवा 40 मण्यांची, त्यानंतर बघा 108 मण्यांची सुद्धा असते, तर ती सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. बघा भगवान विष्णू माता लक्ष्मीला कमळाची फुलं अतिशय प्रिय आहेत माता लक्ष्मीला, तर त्यामुळे बघा जेव्हा आपण श्रीयंत्र घरात आणत असतो तर त्यावेळेस त्यावरती कमलगट्ट्याची माळ ठेवली जाते. अगदीच की तुमच्या घरात असेल तर काहीच गरज नाही आहे आणण्याची, पण जर नसेल तर त्यामागंसुद्धा एक कारण आहे. जर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर त्यावरती कमलगट्ट्याची माळ हवीच आणि कमलगट्ट्याची माळ असेल तर श्रीयंत्र हे हवंच. कारण का बघा श्रीयंत्र हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की श्रीयंत्र म्हणजे काय, तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन मानलं गेलेलं आहे आणि त्यावरतीच आपण कुंकुमार्चनसुद्धा करत असतो. त्यामुळे जर तुमच्या घरात आणि बघा ज्या घरात श्रीयंत्र असतं ना तर त्या घराची अगदीच की प्रगती होत जाते, कारण आपण त्यावरती सेवा करतो आणि ते श्रीयंत्र असं आहे की जे काही घरातील निगेटिव्हिटी आहे तर ते स्वतःमध्ये खेचतं, जी पॉझिटिव्हिटी आहे तर ती बाहेर पसरवत असतं. आणि त्याहीपेक्षा की आपल्या बघा आपण जो काही बिझनेस करत आहे किंवा अगदीच की आपलं जे काही नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तर ते सुद्धा मोठ्या प्रमाणात दूर व्हायला मदत होते. कारण की जेव्हा आपण आपल्या घरात श्रीयंत्र म्हणजेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचंच आसन आपल्या घरात आणून ठेवलेलं आहे आणि त्यावरती सेवा करत असू तर आपल्या घरातनं कितीही काही झालं तरीसुद्धा भगवान म्हणजे विष्णू किंवा माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीही जात नाही, कारण त्यावरती त्या आसनावरती आपण सेवा करत असतो. आणि बघा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की आपल्या प्रगतीचे मार्गसुद्धा जेव्हा श्रीयंत्राची आपण पूजा करत असतो तर ते मार्गसुद्धा आपले प्रगतीचे मार्ग खुले होत असतात. त्यामुळे नक्कीच आपल्या घरात श्रीयंत्र असणं, अगदी तुमच्या घरात छोटंसं जरी श्रीयंत्र असेल तरीसुद्धा काही हरकत नाही. छोटं श्रीयंत्राला सुद्धा तेवढाच महत्त्व आहे जसं की मोठ्या श्रीयंत्राला. जर तुम्हाला आणायची इच्छा असेल तर कोजागिरी पौर्णिमेचा दिवस खरंच खूप चांगला मानला गेलेला आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि मेन म्हणजे सेवा करण्यासाठी. आणि जे काही लक्ष्मीच्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीच्या वस्तू असतात तर त्या घरी आणण्यासाठी सुद्धा, त्यामुळे त्या वस्तूसुद्धा तुम्ही घरी नक्कीच आणू शकता. आणि बघा कमलगट्ट्याची माळ का आणावी आणि त्यावरती बघा आपण सेवा करत असतो, जे की बघा लक्ष्मी गायत्री मंत्राची आपण सेवा करत असतो, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्राची त्याच माळेवरती आपण सेवा करत असतो. जर तुम्ही सेवा करत असाल तर ती माळसुद्धा आणू शकता किंवा नवार्ण मंत्रसुद्धा आपण त्याच माळेवरती करत असतो. जर माळ नसेल तर साधी माळ वापरली म्हणजेच जी काही तुळशीची माळ असते तीसुद्धा आपण वापरू शकतो. पण त्याचबरोबर आपल्याला जर तुम्ही ही सेवा करत असाल तर तुमच्याकडं कमलगट्ट्याची माळ ही हवीच. तर बघा कमलगट्ट्याची माळ का श्रीयंत्रावरती ठेवली जाते तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा श्रीयंत्र भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे आणि त्यावरती बघा माता लक्ष्मीला कमळाचं फूल अतिशय प्रिय आहे, जे की आपण रोजच्या देवपूजेमध्ये आपण त्यांना वाहू शकत नाही किंवा अगदीच ते आपल्याला भेटतही नाही. मग जेव्हा आपण ते कमलगट्ट्याची माळ त्यावरती ठेवतो, कमलगट्ट्याची माळ म्हणजेच कमळाच्या बियांपासून बनलेली ती माळ आहे आणि तीच जरी माळ आपण ठेवली तरीसुद्धा आपण एक कमळाचं फूल माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना अर्पण केल्यासारखं होतं. तर त्यामुळे तुम्हाला अगदीच की छोटी माळ आणायची असेल तरीसुद्धा तुम्ही आणू शकता, मोठी आणायची असेल 108 मण्यांची तरीसुद्धा तुम्ही आणू शकता. तर ते सुद्धा तुम्हाला जरी माहीत नसेल तरी इथं स्क्रीनवरती फोटो तुम्हाला नक्कीच दिसेल. तर बघा श्रीयंत्र, त्यानंतर कमलगट्ट्याची माळ, भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो नक्कीच तुमच्या घरात जरी नसेल पण तुम्हाला सेवा करायच्या असतील या दिवशी किंवा अगदीच की तुमच्या देवघरातसुद्धा ठेवायचा असेल रोजच्या सेवेमध्ये तरीसुद्धा तुम्ही उद्याचा दिवस खरंच खूप म्हणजे खूप चांगला मानला गेलेला आहे कोजागिरी पौर्णिमेचा, आणि जो की वर्षातून एकदाच येणार आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी ह्या वस्तू खरेदी नक्कीच करू शकता. त्यानंतरला बघा आपण जी काही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजा मांडणी करणार आहोत तर त्याची उत्तर पूजा कशी करावी. तर बघा, आदल्या म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा मांडणी करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी की सकाळी आपल्याला ती पूजा मांडणी उचलायची असते. मग बघा, जे काही आपण सुपारी मांडलेली आहे तिथं म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून किंवा कुबेराचं प्रतीक म्हणून, तर ती आपल्याला काय करायचं आहे की त्या तशाच ठेवायच्या आहेत सुपाऱ्या, त्या विसर्जित करायच्या नाहीत. कारण बघा, लक्ष्मीपूजनच्या टायमिंगला सुद्धा आपल्याला तेच सुपाऱ्या लागणार आहेत. बघा, कुबेर यंत्रसुद्धा आपल्या देवघरातच जाणार आहे. त्यानंतर श्रीयंत्रसुद्धा आपण देवघरातच ठेवायचं आहे. त्यानंतर जी काही फुलं आहेत किंवा आपण जे काही बघा जे आंब्याचे पानं असतात तर ते विसर्जित करायचे आहेत आपल्याला पाण्यामध्ये, निर्माल्यामध्ये. त्यानंतर बघा, जे काही तांदूळ आपण तिथं ठेवलेले आहेत तर तुम्ही अगदीच पक्ष्यांना ते देऊ शकता. तर अशी उत्तरपूजा करायची आहे आणि उत्तरपूजा करत असताना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, उत्तर पूजा म्हणजे करायच्या आधी आपल्याला जे काही आपल्याला पूजा करताना काही चूक झाली असेल तर भगवान विष्णू माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की जी काही चूक झालेली असेल तर ती माफी मागायची आहे आपल्याला. आणि आमच्याही घरात चिरकाल माता लक्ष्मी तू अशीच टिकून राहावी किंवा अष्टलक्ष्मीचा घरात वास राहावा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर उत्तर पूजा करायची आहे. पण आपल्याला बघा, जेव्हा आपण अमृताचा नैवेद्य म्हणजेच मसाला दूध, जो दुधाचा नैवेद्य आपण तिथं ठेवलेला आहोत, म्हणजे जो काही दुधाचा नैवेद्य आहे तर ते पूजेमध्ये आपण दाखवलेला आहे, तर तो नैवेद्य जेव्हा आपण गायत्री मंत्र म्हणत किंवा भरीव चौकोनावरती आपण ठेवतो, त्यानंतर गायत्री मंत्र 3 वेळा हे करत असतो, म्हणत असतो, तर त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर एक प्रार्थनासुद्धा आपल्याला करायची.
ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभया शोकमनस्ताप नाशयंतो मम सर्वदा अशी आपल्याला प्रार्थना करायची.
जेव्हा आपण त्या दुधाचा नैवेद्य देवांना दाखवतो तर तेव्हा ही जी आत्ता मी सांगितलेली आहे तर ती प्रार्थना करायची. त्यानंतर प्रार्थना झाल्यानंतर जी काही सेवा असतील तर त्या करायच्या. आणि नंतर बघा, आपल्याला जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तर तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. हा नैवेद्य जेव्हा आपण देवाला दाखवतो तर तो नैवेद्य बाहेरच्यांना द्यायचा नाही आहे, म्हणजे दुधाचा, तर तो घरातल्यांनीच जे काही व्यक्ती असतील तुमच्या घरात तर त्यांनीच प्रसाद म्हणून म्हणजे ते दूध प्यायचं आहे. तर अशी होती की बघा, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला ह्या वस्तू आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या घरी आणायच्या आहेत. त्यानंतर उत्तर पूजासुद्धा आपल्याला याच पद्धतीची करायची आहे आणि नैवेद्य दाखवताना सुद्धा आपल्याला असाच मंत्र म्हणायचा आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.